नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाडिजिटल या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अहिल्या शेळी योजना 90% अनुदानावर 10 शेळ्या व 1 बोकड असा मित्रांनो लाभ हा मिळणार आहे. यासाठी कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र असणार आहेत व काय आहे या योजनेची ठळक वैशिष्ट्ये, कोणकोणती कागदपत्रे लागणार व काय आहे पात्रता, अशा विविध प्रश्नांची उत्तरे मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच प्रकारची माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवरती भेटत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर शेतकरी बंधूंनो, अहिल्या शेळी योजना ही योजनेची ठळक वैशिष्ट्ये आपण आता पाहणार आहोत. राज्यात शेळीपालन व्यवसायासाठी प्रोत्साहन देण्यासाठी योजनेअंतर्गत देण्यात येणारे लाभ उस्मानाबादी, संगमनेरी अथवा स्थानिक वातावरणात तग घरातील अशाच प्रजातींच्या पैदासक्षम 10 शेळ्या व 1 बोकड असा शेळीगत वाटप करण्यात येईल. एकूण रक्कम मित्रांनो 66,000 रुपये असणार आहे. लाभार्थीसाठी मित्रांनो 90% शासन हिस्सा असणार आहे, म्हणजेच 59,400 रुपये व 10% लाभार्थी हिस्सा असणार आहे रुपये 6,600 रुपये. तर आता आपण पात्रता पाहूयात. पात्रता मित्रांनो अनुसूचित जाती जमातीसाठी आहे. दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असणं गरजेचं आहे. अल्पभूधारक असणं गरजेचं आहे. 1 ते 2 हेक्टरपर्यंत भूधारक असणं गरजेचं आहे. महिला लाभार्थ्यांनाच प्राधान्य हे मिळणार आहे. लाभार्थ्याचे वय 18 वर्षापेक्षा कमी व 60 वर्षापेक्षा जास्त नसावे. पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत गेल्या 3 वर्षामध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा कुटुंबातील व्यक्तीस या योजनेअंतर्गत पुन्हा अर्ज करता येणार नाही. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येणार आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्याच कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत किंवा सेवानिवृत्ती वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा तसेच राज्य, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी नसावा. अर्ज सादर करण्याची कार्यपद्धत काय असणार आहे ते पाहूयात आता आपण मित्रांनो. तर अर्ज सादर करण्याची कालावधी मित्रांनो 10/12/2022 ते 25/12/2022 पर्यंत असणार आहे. योजनेची पूर्ण माहिती, या अर्ज सादर करण्याची कार्यपद्धती याबाबतचा संपूर्ण तपशील मित्रांनो www.mahamahesh.co.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ही वेबसाईट मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही दिलेली आहे, तिथून देखील तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. तर ही होती मित्रांनो आजची ही अहिल्या शेळी गट योजनेअंतर्गत जी पात्रता व जी आपण पाहिली या योजनेचे काय आहे पात्रता व उद्दिष्ट. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती भेटत असतात. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.